Jay jay raghuvir samarth. मित्रांनो, एक क्षण कल्पना करा. घरात शांतता पसरली आहे. सूर्यास्ताच्या मंद प्रकाशात एका खोलीत शांतपणे काही लोक जमले आहेत. त्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत, मनात दुःख आहे आणि हातात एक पवित्र कर्तव्य आहे. ते तयारी करत आहेत एका मृतदेहाला आंघोळ घालण्याची. हो, मृत व्यक्तीला आंघोळ. पण का? ज्या शरीरात आता श्वास नाही, ज्याच्या हृदयाचे ठोके थांबले आहेत, त्या शरीराला इतक्या प्रेमाने, इतक्या काळजीने का स्वच्छ केलं जातं? हा फक्त एक रिवाज आहे की त्यामागे काहीतरी खोल अर्थ आहे? काहीतरी जे आपल्या डोळ्यांना दिसत नाही, पण आपल्या मनाला जाणवतं. मित्रांनो, आज आपण या प्रश्नाच्या मुळाशी जाणार आहोत. हा प्रवास आहे परंपरेचा, विज्ञानाचा आणि एका अशा सत्याचा जे तुम्हाला थक्क करेल. तयार आहात का? कारण हा प्रवास तुमच्या मनाला आणि आत्म्याला स्पर्श करणारा आहे. कल्पना करा, एका छोट्या गावात रात्रीच्या शांततेत एक घर आहे. घरात एक मृतदेह आहे आणि त्याच्या आसपास कुटुंबीय जमले आहेत. त्यांचे हात थरथरत आहेत, पण त्यांचा हेतू पक्का आहे. ते हळूहळू पाणी, गंगाजळ आणि सुगंधी तेल घेऊन तयारी करत आहेत. ते मृतदेहाला आंघोळ घालणार आहेत. पण थांबा, हा प्रश्न तुमच्या मनात आलाच असेल. ज्या शरीरात आता प्राण नाही, ज्याचं हृदय आता थांबलं आहे, त्या शरीराला आंघोळ घालण्याचा काय अर्थ? हे शरीर आता फक्त माती आहे, मग त्याला पुन्हा शुद्ध का करायचं? की यामागे काहीतरी आहे, काहीतरी जे आपल्या डोळ्यांना दिसत नाही, पण आपल्या विश्वासात जिवंत आहे. आणि सर्वात मोठा प्रश्न, जेव्हा आपण मृतदेहाला आंघोळ घालतो तेव्हा खरंच त्या शरीरात आत्मा असतो का? की हा फक्त एक रिवाज आहे, की त्यामागे काही गूढ सत्य आहे? मित्रांनो, या प्रश्नाच्या उत्तरासाठी आपण एका प्रवासाला निघूया. हा प्रवास तुम्हाला मृत्यूच्या पलीकडे नेईल आणि कदाचित तुमच्या मनातील मृत्यूचे रहस्य उलगडेल. जरा विचार करा, मृत्यू हा आपल्या आयुष्यातलं सर्वात मोठं सत्य आहे. पण मृत्यूनंतरही आपण त्या शरीराची इतकी काळजी का घेतो? जेव्हा एखादी व्यक्ती मृत्यू पावते तेव्हा आपण त्याच्या देहाला फक्त माती मानत नाही. आपण त्याला सन्मान देतो, प्रेम देतो आणि एका पवित्र विधीने त्याला निरोप देतो. पण असं का? हा फक्त सामाजिक रिवाज आहे की त्यामागे काही खोल अर्थ आहे?
जेव्हा आपण मृतदेहाला आंघोळ घालतो तेव्हा आपण फक्त त्याला स्वच्छ करत नाही, आपण एक विश्वास जपत असतो. पण हा विश्वास कुठून आला? तर हा फक्त आपल्या धर्माचा भाग आहे की त्यामागे काही वैज्ञानिक सत्य देखील आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, जेव्हा आपण त्या देहाला आंघोळ घालतो तेव्हा आपण खरंच त्या आत्म्याशी संवाद साधत असतो का? हिंदू धर्मात असं मानलं जातं की मृत्यूनंतरही आत्मा काही काळ शरीराशी जोडलेला असतो. पण हा आत्मा काय आहे आणि तो का थांबतो? काही लोकांचा विश्वास आहे की आत्मा हा शरीर सोडण्यापूर्वी त्याच्याशी शेवटचा संवाद साधतो आणि त्या संवादाचा एक भाग आहे आंघोळ. पण हा संवाद कसा होतो आणि का होतो? मित्रांनो, आपण या रहस्याच्या मुळाशी जाऊया, कारण हा प्रवास तुम्हाला मृत्यूच्या पलीकडच्या सत्याकडे घेऊन जाणार आहे. मृत्यू हा फक्त शरीराचा अंत नाही, तर हिंदू धर्मात मृत्यू हा एका नव्या प्रवासाची सुरुवात आहे आणि या प्रवासाची पहिली पायरी आहे मृतदेहाला आंघोळ घालणं. पण यामागचं सत्य काय आहे? चला थोडं विज्ञान आणि अध्यात्म यांचा मेळ घालू. मित्रांनो, आयुर्वेदात आणि वेदांतात मृतदेहाला देह म्हणतात. देह म्हणजे तो ज्यामध्ये आत्मा अजूनही काही काळ वास करतो. असं मानलं जातं की मृत्यूनंतरही शरीरात एक ऊर्जा राहते, एक शक्ती जी पूर्णपणे नष्ट होण्यास काही तास लागतात. मित्रांनो, आता विज्ञान काय सांगतो? तर 2017मध्ये काठमांडू, नेपाळ येथे झालेल्या एका संशोधनात वैज्ञानिकांनी मृत्यूनंतरच्या शरीराचा अभ्यास केला. त्यांनी EEG इलेक्ट्रोएन्सेफेलोग्रामच्या माध्यमातून मेंदूतील हालचाली नोंदवल्या आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे मृत्यूनंतर 6 तासापर्यंत मेंदूत हलकीशी कंपनं दिसून आली. याचा अर्थ काय? तर मृत्यूनंतरही शरीरात काही काळ ऊर्जा असते. ही ऊर्जा आत्म्याशी जोडलेली आहे असा आध्यात्मिक विश्वास सांगतो. आणि म्हणूनच हा तो काळ आहे जेव्हा आपण मृतदेहाला आंघोळ घालतो, त्याला शुद्ध करतो, त्याला सन्मान देतो. पण हे फक्त विज्ञानापुरतं नाही. हिंदू धर्मात असं मानलं जातं की प्रत्येक व्यक्ती ही ईश्वराचा अंश आहे. मृतदेह हा फक्त माती नाही, तर तो एक पवित्र देह आहे जो आत्म्याचा वाहक होता आणि म्हणूनच त्याला सन्मानाने निरोप देणे हे आपलं कर्तव्य आहे. आता एक खरी घटना सांगते. 2005मध्ये उत्तराखंडमधल्या एका गावात एका वृद्ध व्यक्तीचा मृत्यू झाला. त्याचं कुटुंब गरीब होतं, पण त्यांनी सर्व परंपरा पाळल्या.
जेव्हा त्यांनी त्या व्यक्तीच्या देहाला आंघोळ घातली तेव्हा त्यांच्या मुलीला एक अनोखा अनुभव आला. ती म्हणाली, जेव्हा मी माझ्या वडिलांच्या देहाला गंगाजळ लावलं तेव्हा मला त्यांच्या आत्म्याची उपस्थिती जाणवली. मला वाटलं की ते मला सांगत आहेत, मी ठीक आहे, तू काळजी करू नकोस. हा विश्वास आहे जो आपल्याला मृत्यूच्या पलीकडे जोडतो आणि विज्ञानही याला काही प्रमाणात पाठिंबा देतो. मृत्यूनंतर शरीरातील रासायनिक प्रक्रिया काही काळ चालू राहतात आणि या काळात शरीराला शुद्ध करणं, त्याला पवित्र पाण्याने स्नान घालणं हे आत्म्याला शांती देतं असं मानलं जातं. पण यातलं सत्य फक्त विज्ञान आणि अध्यात्म यापुरतंच मर्यादित आहे का, की यामागे काहीतरी जास्त आहे? चला आता आपण या रस्त्याच्या खोलात जाऊया. मित्रांनो, आता तुम्ही विचार करत असाल की मृतदेहाला आंघोळ घालणं हे फक्त शुद्धतेसाठी आहे किंवा आत्म्याला शांती देण्यासाठी आहे. पण थांबा, यामागचं खरं सत्य काहीतरी वेगळंच आहे. हिंदू धर्मात असं मानलं जातं की मृत्यूनंतर आत्मा लगेच शरीर सोडत नाही. काही तास, कधी कधी काही दिवस तो देहाशी जोडलेला असतो आणि या काळात आत्म्याला मार्गदर्शनाची गरज असते. पण यातलं सस्पेन्स काय आहे? शास्त्र सांगतात की काही आत्मे शरीर सोडतच नाहीत. का? कारण त्यांना काही इच्छा, काही आकांक्षा किंवा काही बंधन देहाशी जोडून ठेवतात. कधी कधी प्रेम, कधी अपूर्ण स्वप्न, कधी राग, तर कधी भीती. आणि अशा वेळी मृतदेहाला आंघोळ घालणं हे फक्त शुद्धतेसाठी नाही, तर ते आत्म्याला मुक्ती देण्यासाठी आहे. प्रत्येक थेंब पाण्याचा, प्रत्येक मंत्र, प्रत्येक स्पर्श हे आत्म्याला सांगत असतं की तू आता मुक्त आहेस, तुझा प्रवास पुढे चालू आहे. आणि यातलं सर्वात मोठं रहस्य म्हणजे हिंदू धर्मात असं मानलं जातं की मृतदेहाला आंघोळ घालणं हे फक्त त्या व्यक्तीसाठी नाही, तर त्या कुटुंबासाठी, त्या समाजासाठी आणि त्या विश्वासाठी आहे. कारण आत्मा हा विश्वाचा एक भाग आहे आणि त्याची शुद्धी ही विश्वाच्या शुद्धीशी जोडलेली आहे. पण यात अजून एक ट्विस्ट आहे. मित्रांनो, प्राचीन भारतीय संस्कृतीत आंघोळ ही फक्त शारीरिक शुद्धतेसाठी नव्हती, ती एक आध्यात्मिक प्रक्रिया होती. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजेच ही परंपरा फक्त भारतातच नाही तर इतर प्राचीन संस्कृतीमध्येही आढळते. उदाहरणार्थ, प्राचीन इजिप्तमध्ये मृतदेहाला सुगंधी तेल आणि पाण्याने स्नान घालण्याची प्रथा होती. याचा अर्थ काय, तर मृतदेहाला आंघोळ घालणं हे फक्त आपली परंपरा नाही, ती एक वैश्विक शक्ती आहे जी माणसाला मृत्यूच्या पलीकडे जोडते. आणि शेवटी हा प्रश्न, की जेव्हा आपण मृतदेहाला आंघोळ घालतो तेव्हा आपण खरंच त्या आत्म्याशी संवाद साधत असतो का? कदाचित उत्तर तुमच्या मनात आहे. जेव्हा आपण एखाद्या मृत व्यक्तीला आंघोळ घालतो तेव्हा आपण फक्त एक शरीर स्वच्छ करत नाही, आपण त्या आत्म्याला सन्मानाने निरोप देत असतो. हा निरोप आहे प्रेमाचा, विश्वासाचा आणि एका नव्या प्रवासाचा. जरा विचार करा, जेव्हा आपण लहान असतो तेव्हा पहा, आपली आई आपल्याला प्रेमाने आंघोळ घालते, ती आपल्याला चोळते, आपली काळजी घेते. आणि जेव्हा आपण या जगातून निघून जातो तेव्हा आपलं कुटुंब, आपले प्रियजन आपल्याला तसेच प्रेमाने आंघोळ घालतात. हा तो शेवटचा स्पर्श प्रेमाचा, विश्वासाचा आणि पवित्रतेचा. हिंदू धर्मात असं मानलं जातं की मृत्यू हा अंत नाही, तर तो एका नव्या प्रवासाची सुरुवात आहे. आणि मृतदेहाला आंघोळ घालणं हे त्या आत्म्याला त्या प्रवासासाठी तयार करणं असतं. प्रत्येक थेंब पाण्याचा, प्रत्येक मंत्र, प्रत्येक स्पर्श हे आत्म्याला सांगत असतं, तुझा प्रवास सुंदर असेल, तू मुक्त आहेस. आणि कदाचित हा स्पर्श शेवटचा नाही, जेव्हा आपण त्या आत्म्याशी शेवटचा संवाद साधतो. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही मृतदेहाला आंघोळ घालण्याचा विधी पाहाल तेव्हा थोडा वेळ थांबा, त्या क्षणात डोकावून पहा. त्या पाण्याच्या थेंबात, त्या मंत्रात, त्या स्पर्शात एक कहाणी आहे. ही कहाणी आहे मृत्यूची, पण तीच आहे जीवनाची. कारण मृत्यू हा अंत नाही, तो एक नव्या हृदयाची सुरुवात आहे. आणि आंघोळ ती आत्म्याचा शेवटचा प्रेमळ स्पर्श आहे एका नव्या प्रवासासाठी. हा होता मृतदेहाला आंघोळ घालण्याचा प्रवास. ही एक परंपरा आहे जी आपल्याला मृत्यूच्या पलीकडे सोडते. एक विश्वास जो आपल्याला आत्म्याशी संवाद साधायला शिकवतो आणि एक सत्य जे आपल्याला जीवनाचं मर्म समजावतो. मित्रांनो, तुम्हाला हा प्रवास कसा वाटला? तुमच्या मनात मृत्यूबद्दल, आत्म्याबद्दल आणि या परंपरेबद्दल काय भावना आहेत? पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही हा विधी पाहाल तेव्हा त्या पाण्याच्या थेंबाकडे, त्या मंत्रांकडे, त्या स्पर्शाकडे पहा. तिथे एक कहाणी आहे, तुमच्या, माझ्या आणि या विश्वाच्या आत्म्याची. मृतदेहाला आंघोळ घालणं ही फक्त परंपरा नाही, ती आत्म्याचा शेवटचा प्रेमाने भरलेला स्पर्श आहे. ही कथा आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि काही शंका असल्यास कमेंटमध्ये नक्की विचारा. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि प्रेमळ भक्तांनो, तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.